नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल असा लाल चुटूक गाजरचा हलवा कसा बनवायचा, तेही गूळ आणि साखर न वापरता, हे बघणार आहोत. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे गाजरमध्ये vitamin A, B, C, D, E आणि जी भरपूर प्रमाणात उपलब्ध असते. त्यामुळे केसांसाठी, हार्टसाठी आणि स्किनसाठी हे अतिशय उपयोगी असे असते. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. आता त्यासाठी अर्धा किलो गाजर हे छान असे किसणीने मी बारीक किसून घेतलेले आहे. स्वच्छ धुवून साफ करून आपण हे किसलेले आहेत. आता एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे आपण साजूक तूप टाकून छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता 3 चमचे येथे मी बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहे. ते मंद आचेवर छान असे क्रिस्पी होईपर्यंत आपण ह्याला तळून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून हे सर्व ड्रायफ्रूट काढून घ्यायचे आहे आणि जे तूप बाकी राहिलेलं आहे त्यामध्येच मी 1 चमचा खसखस देखील येथे टाकून घेतलेली आहे. खसखस छान फ्राय झाली की लगेचच आपण जो गाजरचा किस करून घेतलेला आहे तो थोडा थोडा करून सर्व कढईमध्ये काढून घ्यायचा आहे आणि छान असं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थंडीमध्ये खसखसही फार पौष्टिक असते हेही आपल्या सर्वांना माहिती आहे आणि हलव्यामध्ये खसखस टाकल्यामुळे तो पौष्टिक तर होतोच, त्यासोबतच तो टेस्टी सुद्धा फार लागतो. आता हे सर्व छान असं मिक्स झालं की यावर आपण थोडा वेळासाठी झाकण ठेवून देऊया. आता 2 ते 3 मिनिटं फक्त आपल्याला झाकण ठेवायचं आहे. हे बघा, छान असं वाफेमुळे ह्याला थोडंसं असं पाणी सुटलेलं आपल्याला दिसत असेल. आता ह्याला आपल्याला फारही शिजवायचं नाहीये, फक्त 80% गाजर शिजेल एवढंच याला आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. आता झाकण काढल्यानंतर यामध्ये अर्धा कप मी साय सहित दूध टाकून घेतलेलं आहे आणि साखर गूळ न वापरता आपण आज येथे मिल्कमेड वापरणार आहोत. त्यामुळे मी येथे 1 कप मिल्कमेड टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करायचं आहे. आता मिल्कमेड टाकल्यामुळे आपल्याला येथे ना खवा लागणार आहे ना साखर लागणार आहे. अतिशय लग्नात जसं आपण हलवा खातो ना तसाच अगदी क्रीमी ज्यूसी हलवा आपला मिनिटात बनवून तयार होतो या पद्धतीने. आता सर्व हे छान असं मिश्रण आपलं सुकलेलं आहे, मिल्कमेड यामध्ये मुरला आहे छान. आता आपल्याला आवडत असेल तर येथे वेलची पावडर सुद्धा आपण टाकून घेतली तरी सुद्धा चालेल. हे बघा, झटपट आपला गाजरचा टेस्टी हलवा बनून तयार आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वरून हे ड्रायफ्रूट असे छान असे यावर गार्निशिंग करून घ्यायचे आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.